जय जय महाराष्ट्र माझा.
काश्मीर ते महाराष्ट्र एका सुरातून साकारलेलं एकतेचं गाणं. 58व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात एक क्षण असा घडला ज्याने संपूर्ण महाराष्ट्राचं ऊर अभिमानाने भरून आला. काश्मीरमधून आलेल्या गायिका शमीमा अख्तर यांनी जय जय महाराष्ट्र माझा हे गाणं अत्यंत भावनिक आणि सोज्वळ शैलीत सादर केलं. मराठी संस्कृतीवरचं त्यांचं प्रेम, त्यांचा आदर हा केवळ आवाज नव्हता, तर होता एक संदेश, एकतेचा, भाषेच्या सीमारेषा ओलांडून जोडलेल्या भावनांचा. हा क्षण पहा आणि पुन्हा एकदा म्हणावंसं वाटेल, जय महाराष्ट्र.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादे मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याचा ओढात शिजला, निढलाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला.
दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.